बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे सद्गुरू सेलूकर महाराज यांच्या उपस्थितीमध्ये श्री चंपत रायजी महासचिव राम मंदिर अयोध्या यांच्या हस्ते वेद सेवक वेदमूर्ती श्री अरुण भिसे गावकर यांचा सन्मान करण्यात आला. श्रीराम मंदिर येथे झालेल्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यामध्ये सहभागी होऊन वेदमूर्ती अरुणजी भिसे गावकर यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे सेवा केली. महर्षी याज्ञवल्क्य वेद विद्या प्रतिष्ठान गंगाखेड या आश्रमामध्ये वेदाचे शिक्षण घेऊन वेद रक्षणाचा वसा घेतला असून समाजामध्ये चांगले कार्य त्यांनी केले. अनेकांना आपल्या कार्याच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक उत्तम असे मार्गदर्शन करून अनेक तरुणांना चांगला मार्ग दाखविला. त्यांच्या सन्मानासाठी अनेक मंडळी उपस्थित होते. परमपूज्य सद्गुरू यज्ञ मार्तंड यज्ञेश्वरजी सेलूकर महाराज, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ संचालक मोहनजी भागवत, परमपूज्य श्री राम मंदिर अयोध्याचे कोषाध्यक्ष वेदव्यास गोविंदगिरी स्वामी महाराज यांच्यासह सकाळ समूहाचे अभिजित पवार, दाते पंचांगकर्ते मोहनजी दाते, ज्योतिषाचार्य अतुल शास्त्री भगरे गुरुजी तसेच अनेक महाराष्ट्रातील दिग्गज मान्यवर या कार्यक्रमास उपस्थित होते. Siddhant Chaudhari, star Maharashtra news, Pune.